प्रतिष्ठान पुणे आयोजित शैक्षणिक सेवा गौरव पुरस्कार वितरण समारंभ आणि आदरणीय शिवाजीराव खांडेकर सरांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये उपस्थित असणारे माननीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, जे माजी संमेलनाध्यक्ष आहेत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे, श्रीयुत गुलाबसिंग कदम संस्थापक पुणे विभाग शिक्षक शिक्षकेतर पतसंस्था सातारा, जेथे काल परवा नुकतीच आदरणीय शिवाजीराव खांडेकर सरांची या ठिकाणी बहुमताने चेअरमन म्हणून वर्णी लावण्यात आलेली आहे, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर श्रीयुत अनिल गुंजाळ सर, माननीय सहाय्यक आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, आणि अनिल माने हे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचे महामंडळ, तसंच PS Jadhav sir आणि इतर सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हिंदू संस्कृतीमध्ये या ज्ञानाचा प्रकाश सर्वत्र तेवत राहो आणि या राष्ट्रसेवा दलाच्या मुशीमध्ये या ठिकाणी या सभागृहामध्ये अनेक व्यक्तिमत्व, महनीय आणि थोर व्यक्तिमत्व ज्यांनी या ठिकाणी आपले पाय लावलेले आहेत, अशा या अत्यंत पवित्र ठिकाणी या ठिकाणी दीप प्रज्वलन करून सर्वजणांचे कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने आपण सुरुवात करत आहोत. सर्व मान्यवर या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत, ते केवळ आणि केवळ माननीय शिवाजीराव खांडेकर सरांच्या आपण सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेला आहात. आपणा सर्वांचं पुनश्च एक वार सहर्ष स्वागत.
पुणेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव खांडेकर व शिवसमर्थ प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून सन 2023-24 पासून राज्यस्तरीय शैक्षणिक सेवा गौरव पुरस्कार सोहळा संपन्न होत आहे. आकाशाला गवसणी घालणाऱ्या शिक्षकांचा हा सन्मान, नवनिर्मितीचा ध्यास घेतलेल्या शाळा व संस्थांचा हा सन्मान, जिद्दीने समाजावर अधिराज्य गाजवणाऱ्या शिक्षकेतर सेवकांचा हा सन्मान. अशा या मंगलमय सोहळ्यास उपस्थित सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. श्रीपालजी सबनीस साहेब यांचं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थितीमध्ये पुणे विभाग शिक्षकेतर पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुलाबसिंगराव कदम यांचे मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. पुणे जिल्हा परिषदेचे माजी शिक्षणाधिकारी, SSC बोर्डाचे विभाग माजी सहाय्यक सचिव, परीक्षा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, गटशिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी अशी विविध पदं भूषवणारे याचबरोबर कुठेही पत्रिकेवर आजपर्यंत त्यांची एक पदवी दिसली नाही, ते म्हणजे भ्रष्टाचार मुक्त अधिकारी आदरणीय अनिलजी गुंजाळ साहेब. त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळांचे अध्यक्ष आदरणीय माने साहेब, शिवसमर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि नुकतीच ज्यांची कालच पुणे विभाग शिक्षक शिक्षकेतर पतसंस्था साताराच्या अध्यक्षपदी चेअरमनपदी निवड झाली, ते आदरणीय आमचे मार्गदर्शक शिवाजीराव खांडेकर सर, पुणे शहर मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष विजयजी जगताप, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून उपस्थित असलेले महामंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याचप्रमाणे पुणे विभाग शिक्षक पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, सर्वच मान्यवर, समोर बसलेले पुरस्कार्थी आणि उपस्थित सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो, कित्येक कळप शोधल्यानंतर एखादा कस्तुरी मृग सापडतो, हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती दिसतो, तसं हजारो सेवक व संस्थांमधून आपण सर्व सन्माननीय पुरस्कार्थींची निवड करण्यात आलेली आहे. आपला सन्मान करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं, हे आमचं भाग्य. गुणवंतांचं कौतुक जरूर करावं, पण कौतुक करणाऱ्यांचंही कौतुक केलं पाहिजे आणि कौतुक कसं करावं याबाबत गुंजाळ साहेब आपल्या मार्गदर्शनातून नक्कीच त्याचा उल्लेख करतील. कौतुक कसं असावं हे गुंजाळ सरांच्याकडून शिकावं. ज्या